मार्ग जातो आणि विदर्भातनच तुमचं लिडरशिप उभी राहते. म्हणजे आज काँग्रेसकडे जर आपण बघितलं,
पण मंगेश, एक्झिट पोल काय म्हणते हे सोडून द्या, तुम्ही काय म्हणता हे ऐकण्यात आम्हाला खरं म्हणजे उत्सुकता आहे. बासष्ट पैकी नेमका काय पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भ असा आपल्याला काय कयास दिसतो?
माझा अंदाज आहे की महायुती ही तेच दोन हजार एकोणीसच बहुतेक रिटेन करेल. थोडंफार लाडकी बहिणींनी दोन चार सीट्स कमी जास्त केल्या तर केल्या, महायुती तीसच्या वरती जात नाही आहे असं चित्र दिसत आहे. कारण की काही ठिकाणी अजून ग्रामीण, मी दोन भागात विभाजित करेल विदर्भाला, शहरी आणि ग्रामीण भाग. ग्रामीण भागामध्ये प्रचंड अनरेस्ट हा लोकसभेच्या वेळेला देखील होता, अजूनही कायम आहे. सोयाबीन आहे, कापूस आहे, शेतीमालाचं झालेलं नुकसान आहे, याच्यावर काहीही झालं नाही. आणि दुसरीकडे तुम्ही बघितलं की महाविकास आघाडीने डीएमके फॅक्टर खूप चालवला, ज्याला आम्ही दलित, मुस्लिम आणि कुणबी फॅक्टर म्हणतो. यावर पूर्ण सिलेक्शन, अख्खं इलेक्शन त्यांनी फिरवलं. यावेळेला काही मुद्दे जे होते जे लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला होते, आता इतके जरी इम्पॅक्टफुल ठरले नाहीत, पण ग्रामीण भागामध्ये कुठेतरी अनरेस्ट आहे. भलेही इरिगेशन प्रोजेक्टवर खूप हायलाईट केलं प्रचाराच्या सगळ्या सभांमध्ये, देवेंद्र फडणवीसांनी विदर्भ पिंजून काढला, नितीन गडकरींनी विदर्भ पिंजून काढला, रस्ते, महामार्ग, सिंचन प्रकल्प, पण शेतकऱ्यांच्या शेतातनं निघालेल्या शेतमालाला भाव नसणं ही एक फार मोठी, ज्याला आपण म्हणू की उणीव राहिलेली आहे भाजपच्या नेत्यांकडनं त्याला ऍड्रेस करायची. यावर काम नाही केल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट बहुतेक ग्रामीण भागात पडू शकतो. विशेषतः भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, इकडला तुमचा अमरावतीचा जो पट्टा आहे त्या भागामध्ये देखील, इव्हन यवतमाळमध्ये शेतकरी आत्महत्या अजून थांबलेल्या नाहीये. हा एक अत्यंत दुःखद भाग आहे या विदर्भाचा. त्याच्यामुळे विदर्भातल्या ग्रामीण जनता कोणाला कौल देते हे सगळ्यात महत्वाचं आहे.
खरं. लोकसभेमध्ये जो अतिशय मुद्दा गाजला संविधान.